ओ पैसा.
सावकाश.
मित्रांनो, आता आम्ही रस्ता सोडून आता समुद्रात आलो. बघा कसली गाडी चालली. पावताव पावताव.
त्याला पण समोर
काय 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 करून ठेवलं तुम्ही?
या काय करून ठेवलं?
हा?
आम्ही गोवाला जाऊ तर कसा?
अरे तुम्ही सांगा,
चला अलिबाग.
काय पावसाने मांडलाय काय हे?
खेळ मांडलाय.
आम्ही जाऊ तर कसं गोवाला?
मग
काय यार मजा करायची मला. जाम भारी, जाम भारी, म्हणजे एक नंबर, एक नंबर. रूम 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 भारी, रूम भारी, रूम भारी, एक नंबर,
यो यो.
चोंग्या फ्राय, चोंग्या फ्राय.
एक नंबर. दोन दोन AC, A1 AC, 2 1 AC.
हा, ओम जय जगदीश.
जगदीश.
ओम फायर.
ओम ओम
ओम ओम कोण मी ना?
ओम जय
ओम जय जय जगदीश.
जय जगदीश जगदीश जगदीश.
जय भी जय.
चल आजच्या
तू जय जा. ओम जय जगदीश जगदीश.
जगदीश. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मला हा यांचे दोघांचे म्हणजे मला काय समजलं नाही, यांचं दोघांनी कधी प्लॅन केला कधी काय आला, नंतर मला समजलं की अशा ठिकाणी जायचं आहे. तर आपल्याला जायचं आहे. तुम्ही ट्रेलर बघितलं असेल म्हणजे अगोदर, तर कुठं जायचं आहे तर आम्हाला जायचं आता गोव्याला. आमचा प्लॅन म्हणजे अचानक झाला तो. आता वाजले सकाळचे 8 आणि आता मी आलो आहे नितीनच्या घरी. आणि इथं बघताय तुम्ही नाश्ता करायला बसले नितेश अँड नितीन जगदीश.
ओम जय जगदीश.
आजपासून आमचं नाव तिघांचा ओम आणि जय जगदीश.
जय.
निवृत्ती सोपान मुक्त.
पण ते नंतर सांगू ओम कोण जगदीश कोण आणि काय जगदीश काय ओम जय जगदीश ते नंतर सांगू मी कोण कोण ते.
जगदीश, ओम जगदीश. हां, तर हे दोघं आता नाश्ता करतात मस्त की कडकमध्ये.
एक नंबर नाश्ता केलाय.
चिकन आता केलं जातं याने नितीननी चिकन केलं हो.
जाम भारी, जाम भारी बनवतो इथे.
टेस्टी कसं आहे.
एक नंबर. आता निघूया पटापट, जाऊया पटपट.
तर आज मस्त आपल्या माऊलीचा वार आहे, मंगळवार. तिथं पाया वगैरे पडू, नंतर आपण जाऊ. सो आता इथं नाश्ता करता येईल. नाश्ता वगैरे झाला ना लगेच निघू, कारण की आम्हाला टाईम पण झालेला आहे. मला वाटते आपण रात्री पोहोचू ना, रात्री 8-9 वाजता.
रात्री 8-9 वाजेपर्यंत पोहोचू.
कारण की मी व्हिडिओ आहे ना जास्त मोठी करणार नाही, कारण की आपलं ट्रॅव्हलमध्ये कसं आहे नाश्ता पाणी होतं जाईल. तर बघू कशी काय होते आज, मजा येते का नंतर समजेलच.
करू मजा नाही.
तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नंतर.
तर चला, अशा प्रकारे आता आम्ही निघालो आहोत आणि दर्शन वगैरे केलं, म्हणजे बाहेरशीच केलं आहे. तर पाऊस पण चालू आहे. जेव्हापासून मी म्हणजे नितीन यांच्या घरा गेलो, जरा यांनी नाश्ता वगैरे केला आणि तेव्हापासून आम्हाला निघायचं होतं बाहेर. पाऊस काय थांबत नाही, अजूनपर्यंत पडते पाऊस. तर मला असं वाटतंय का ते पावसाने जर आम्हाला अगोदर फोन करून सांगलं असता का मी पडणार आहे म्हणून, तर आम्ही थांबलो असतो. तर काय आम्हाला येर लागलाय का आम्हाला? वाजलं किती मग म्हणजे आमचा टाइम होता 7चा, तर वाजलं 10 वाजलं.
सांगते काय, 10 वाजला तर. 10.
आता तुम्हीच सांगा, आता इतक्याला आम्ही आराम पोचलो नसतो.
अर्धन बसलो असतो.
मग जाऊन द्या, तर काय कसं.
चल.
चला, रत्नेश्वरी माते की, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जय. मोरया. मोरया.
ओ पैसा.
सावकाश.
हा, सावकाश.
मित्रांनो, तर आता आम्ही रस्ता सोडून आता समुद्रात आलो. बघा कसली गाडी चालली. पावताव पावताव
त्याला पण लाईट.
दमान दमान, कोलूच घेत नाही कोण.
बाबा बाबा, या काय समुद्र तला बेकार रस्ते तला.
खड्डा खड्डा तलावा रस्ता.
आया आया, लाटा लाटा.
हे बघा लाटा लाटा लाटा, हे खवलं लाटा.
हवलले लाटा. बाबा बाबा, लय बेकार. आया
तर अशीच माझ्या मस्ती राहणार आहे.
आया आया, आता काय करशील? जाऊ दे, निघलो आम्ही तलांच्या बाहेर.
सुखरूप. तर आता आमचा नितीन ठाकूर गाणं बोलणार आहे.
नाही रे नाही, एवढा पण.
तर म्हणजे मगापासून तो गाणं बोलतोय, मध्ये नाटक ते पण काय ऍडजस्ट करा तुम्ही. कुठलं गाणं बोलतात? मराठी, हिंदी, इंग्लिश?
अरे आणखी वैकट लाटा का काय?
बाबा तर खरं पाणी कसं असलंय,
आयला ते
रस्तो वावर पाणी असलंय ना बेकार. थांब दाखवतो तुम्हाला.
तो बस उसाड गेला.
जेव्हा ते पुढं
रस्त ना आवरा पाणीच असलंय ना आवरा. बाबा बाबा, तसं का म्हणत समुद्र रस्त नलय.
जमळा कसी यू.
सांगते काय समुद्राचं पाणी सांगते काय.
सांगते काय, नदी नदी झाली नदी रस्त्याची. हे बघ.
गाऱ्या गाऱ्या थांबल्या गाऱ्या.
आवरा पाऊस असतं का? असं पाणी असतं का?
अरे गारे जाईल का वाहल?
काय तो पाणी आहे, हे बघा भरलाय.
अया अया, लय बेकार.
ऍडव्हेंचर चाललंय आता, ऍडव्हेंचर आमच्यासोबत ऍडव्हेंचर.
ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर.
काय करावं माणसानी
बाबा बाबा, चला चला, आता बघूया.
मी रेनकोट घालते, मी भिजल. मी रेनकोट
बघा भाई, आपला काम 25.
रेनकोट, तू तर रेनकोट घातलास.
बाईनी रेनकोट घातलाय.
फिरल्या गाड्या.
फिरल्या, घाबरला घाबरला
गाड्या फिरल्या रॉंग साईड आहे, तिकडची टाकायला लागतील का काय?
गाडी घाबरली. महाराष्ट्र शासन
ही गाडी फिरली म्हणजे जाणार नाही, नाही जाणार, हे नाही जाणार आहे.
गाडी जाणार नाही तर बघूया, थोडं ट्राय करू, मग डायरेक्ट बाहेर येऊ, म्हणजे पाठी येऊ र.
बघूया सर, ती गाडी गेली तर हे जास्तच आहे फ्लोर. ते साईडला आहे बघ, खवलते पाणी.
या बघा पाणी खवळलंय, खवळलंय पाणी.
तर रॉंग साईड टाकूया.
नको ना,
नको नको, फिरव फिरव.
जास्ती रिस्क घ्यावाची नाही, रिटर्न, कारण की पाणीचा प्रवाह काय प्रवाह ना.
हा तो म्हणजे
हे बघा समोर तुम्ही लाईव्ह बघताय, पाणी पूर्ण भरलंय.
लय बेकार बेकार.
कारण की आम्हाला
गाडी डायरेक्ट आतमध्ये वाहत जाईल रे.
रिटर्न घ्यावं लागेलच.
चला अलिबागला
कारण हे बघा दुसरी गाडी रिटर्न, हे बघ, हे पण गाडी फिटली.
नको. हे असं गोवा हायवे, मुंबई गोवा हायवे असं बांधलाय. अरे काय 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 या काय करून ठेवलं?
काय करून ठेवलं तुम्ही? हा,
आम्ही गोवाला जाऊ तर कसा?
अरे तुम्ही
चला अलिबाग.
काय करावं आम्ही? जायला आम्ही प्लॅन केला होता गोवाला, आता फिरत चाललो आम्ही. हे तुमचे गोवा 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 हायवे बांधताव, फिरून चाललो आम्ही आता.
हे काय माणसात का तुम्ही बघताय तुम्ही?
याला पचका खाली तुमचा रॉंग साईड टाकली का नाही? त्यांचा फिरून आम्ही जाऊ का फिरून? चला सावकाश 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 सावकाश, चला जाऊया.
तर चला आम्ही सावकाश सावकाश जाऊ, कारण की आमच्याकडे भरपूर टाइम आहे. आम्ही स्लो स्लो जाऊ. पाऊस पण पडतोय आणि एकी साईडला मजा वगैरे चालू आहे.
अटकली का काय?
भाई पाठीमागचं
चल चल, स्लो घे, सिंगल टाक.
थोडं पाठी पाठी पाठी. गाड्या तर आमच्या अटकली. तुम्हाला पाणी दाखवत आहे, आम्ही रिटर्न का आलो म्हणून तुम्हाला दाखवतोय तुम्हाला सबूत सबूत. हे बघा एवढं पाणी भरलाय, त्याच्यामुळे आम्ही रिटर्न गेलो.
हे बघा, हे बघा,
पाणी आहे की काय आहे?
भरलाय पूर्ण. त्याच्यासाठी सगळे गाड्यात ना रिटर्न गेल्यात.
तलाव डायरेक्ट समुद्र वाटते.
कशाला रिक्स, म्हणून आम्ही रिटर्न आलो. चला आगे गोवा गोवा गोवा.
चलो गोवा झाला प्लॅन परत
Oh yes, oh my God, yo चलो.
fix plan.
मगाशी जसं पाणी होतं ना, म्हणजे आम्ही तिथं गाडी रिटर्न फिरवली, तसंच इथं पण तसं सेम कंडिशन आहे. हे बघा, बघताय तुम्ही, भरपूर पाणी भरलंय रस्त्यान. आता तुम्हीच सांगा आम्ही पुढे जावाचं कसं?
या नेताना त्याचा
निसा मट टाकायला जातो ना पुरं पुरं. या आता.
घ्या 500 न घ्या आता पाणी, द्या पाहिजे तेवढं पाणी.
हा बघा पाणी, बघा पाणी, बघा पाणी, बघा भरपूर असं पाणी आहे. असं वाटतंय ना समुद्रात चाललो. या बघा समोर तुम्ही बघताय लाईव्ह प्रूफ, आम्ही खोटं बोलत नाही.
कशा गाड्या चालवायच्या याच्यावर
आता तुम्हीच सांगा गाडी कशी चालवायची, रिक्स नाही का? हे बघा समोरचीच गाडी आहे, बघा किती बुडली.
मी त्याला थांबू.
आईला एक झालं का दुसरा, दुसरा झालं का तिसरा. हे बघा समोर तुम्ही बघताय, हे बघा आईला.
नुसतं चाललं आणि गावांची लोक मजा करतात. नाही नाही, ते सांगायला आले ना, सांगायला.
सांगायला ना घेऊन गाडी
ते मला वाटते गावकरी आहेत, तर त्यांचा धन्यवाद बोलीन, कारण की ते पण हेल्प करतात.
ते
म्हणजे
ते
40
कोणाला
आहे रे.
त्या ते 40 तशी घेते रे,
मोठ्या गाडी छोट्या गाडी असं बोलतात, म्हणजे ते त्यासाठी जाऊ नका असं ते सांगतात.
ते 500च घेते का मी. वाता पाणी
हे बघा पाणी बघा.
वाता पाणी आहे, वाता आहे.
वातावरण
आता तुम्हीच सांगा गावाचं कसं. आता आज पाणी आहे ना, आज पाणी आपल्या रायगडमध्ये भरपूर असं पाणी पडतंय.
लय बेकार कसं जाऊ,
कालपासून आणि आजपासून पाऊस चालू आहे.
लय लय बेकार पाऊस पडतोय. काय काय पावसाने मांडलाय काय हे?
खेळ मांडलाय
आम्ही जाऊ कसं गोवाला?
मग
काय यार मजा करायची आम्हाला.
मनात पण दुःख जाम आहे, काय रडू शकत नाही.
जाऊ तरी जाऊ, कुठे ऍडजस्ट करू आपण, निघूया.
ऍडजस्ट करा तुम्ही.
ओम नमः शिवाय,
ओम जय जगदीश.
ओम जय जगदीश.
जय श्रीराम.
तर चला, जर आता आम्ही थांबलोय थोड्या रस्त्यामध्ये थांबलोय. जस्ट आता आम्ही CNG वगैरे टाकली आणि आता जरा तिकडं लोकेशन जरा आम्हाला भारी वाटला म्हणून आम्ही थांबलोय. जरा थोडा फोटो वगैरे काढतो. हे बघा मस्त लोकेशन वाटतंय, एक नंबर व्ह्यू बघा, व्ह्यू सो नाईस यार.
कडक या
कसा व्ह्यू आहे, व्ह्यू कसा वाटतंय?
गोवा गोवा ए तिथं बघ, तिथं बघ, एक नंबर.
सेम. कसा धुरला वाटतंय एकदम. धुका बघा धुका, एक नंबर.
माझे पाठी बॅकग्राऊंड बघा, एक नंबर वाटतंय.
असं वाटतं का उटीला आलो ना, उटी उटीला तर.
मचाएंगे मचाएंगे. तर चलो मिलते हैं बाद में. तर चला मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले तर 6 वाजायला आले, म्हणजे 6 वाजायला आले, 10 मिनिटं आहेत.
5:30 झाले.
मग तर संध्याकाळचे 6 वाजायला आलेत आणि आता आम्ही CNGसाठी उतरलो होतो. CNG आता जस्ट भरली आणि मगाशी आम्ही दुपारी जेवण वगैरे केला होता, तसं डायरेक्ट म्हणजे मध्ये मध्ये आम्हाला CNG वगैरे लागली नव्हती, तर आता इथं भरली आणि म्हणजे आता भरली ना, पण मगाशी काय भरली, गोवा लागेल रे आपल्याला.
सीएनजी सगळीकडे गोवा नाही आहे म्हणजे. नाही हा गोव्यापर्यंत आहे म्हणजे आपल्याला सीएनजी भेटेल.
हां, तर चला, तर आम्हाला भरपूर टाईम लागेल अजून, म्हणजे आम्हाला रात्र होईल गोव्याला पोहोचण्याला. सो जरा मगाशी मला डुलकी लागली जरा आणि पाऊस, हा झोपलेलो रे, आणि पाऊस जरा थांबला आहे, बरा वाटतंय अजून, कारण की सकाळपासून ते दुपारवरून, दुपारपासून ना,
डुलकी नाही, झोपलेलाच. हा.
दुपारपासून ते पाऊस काय थांबत नव्हता, म्हणजे असं थांबलाय आता, बरं वाटतंय. आणि क्लायमेट पण मस्त वाटतंय, असं मस्त क्लायमेट वाटतंय. चला रत्नागिरीमध्ये आलो ना आता.
हम्म.
तर चला मित्रांनो, फायनली गोव्याला पोहोचलोय आणि जस्ट आता रूममध्ये चाललो आहे आणि भरपूर टाईम झाला आम्हाला. मग असे आम्ही इथं म्हणजे आम्ही पोहोचलो कधी एक तास झाला आम्ही गोवामध्ये पोहोचलो. आणि आम्ही जरा जेवणाची म्हणजे आम्हाला
जेवणाचं सामान रे सगळा जेवणाचं.
जेवणाचं सगळं सामान घ्यायचं होता, त्याच्यामुळे टाईम झाला जरा. आणि जरा पाऊस पण सतत चालू आहे, अजून तरी पाऊस चालूच आहे. तर आता आम्ही चाललो आहे आतमध्ये रूममध्ये.
बघ कचरा कचरा येतात सगळा इकडे.
रूममध्ये जरा जाऊ, फ्रेश वगैरे व्हायचं नाही, थोडा आराम करू, पहिले जेवते आलो, नंतर आपण आराम करू, मग डायरेक्ट स्लीप, मग थोड्या वेळात ब्लॉग एंड. चला हां, तर चला आता आम्ही आलो रूममध्ये आलो आणि जे आम्ही रूममध्ये आलो होतो गेलेला म्हणजे गेल्या टायमिंगला, तर तीच रूम आहे. हा बेडरूम आहे आणि इथं किचन, सॉरी किचनमध्ये बाथरूम आणि तिथं मस्त किचन आहे. बघा.
तर चला जरा जेवण वगैरे घेतो, मग आपण ब्लॉग एंड करू. चला जाम दमलोय, कारण की सकाळपासून ते आत्तापर्यंत पाऊस चालूच आहे, अजून थांबला नाही मध्ये. म्हणजे दुपारी आणि संध्याकाळी थांबलेला होता थोडाफार, आणि अजून पाऊस चालूच आहे.
दे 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 दे.
काय झालं पहिले?
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही आता जस्ट रूममध्ये पोचलोय आणि बघता इथं भरपूर अशी खुशी भेटलेली आहे आम्हाला. खुशी भेटली नाही, खुशी एवढी एवढी मजा मजा,
अरे इथं आहे का खुशी तुझी? जाम भारी, जाम भारी, म्हणजे एक नंबर, एक नंबर. रूम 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 भारी, रूम भारी, रूम भारी, एक
यो यो
चोंग्या फ्राय, चोंग्या फ्राय.
नंबर, एक नंबर. दोन दोन AC, A1 AC, 2 AC.
हा, ओम जय जगदीश, ओ ओम
जगदीश.
ओम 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 कोण मी ना?
फायर ओम
ओम
जय
जय जगदीश जगदीश जगदीश.
जय जय जगदीश.
जय भी जय.
चल आजचा जगदीश.
तू जय जा. ओम जय जगदीश जगदीश.
अशा प्रकारे फायनली रूम मध्ये आलोय आणि गोवाला पोहोचलोय. भर पावसान, भर पावसान, भर पावसान.
भर पावसान, पावसान. छत्री घेतली, छत्री घेतली. दाखवते, दाखवते, दाखवते. छत्री पण घेतली. हे बघा, हे बघा, हे बघा, छत्री पण, छत्री पण.
ये गोवाची स्पेशल स्पेशल गोवा.
गोल स्पेशल स्पेशल. एक नंबर मज्जा. बाप बाप बाप.
यो यो यो. चला अशा प्रकारे आजची व्हिडिओ इथंच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. आमच्या मित्राला सबस्क्राईब करा. Jayesh Thakur subscribe, subscribe.
चला good night, tata, bye bye, चलो गयो.
Bye bye, tata.